अग्निहोत्राची एंट्री पूर्ण वेगळ्या पद्धतीनं झाली. म्हणजे आधी मी जी लहानपणी कामं केली, म्हणजे मी एक कवडसे नावाचा सिनेमा केला होता, जो माझा पहिला सिनेमा सिनेमा आहे, ज्याच्यामध्ये मी सुबोध भावे सरांच्या लहानपणीचं काम केलं होतं.
हं. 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 हं.
आणि तीच अमेय वाघची सुद्धा पहिली फिल्म, म्हणजे आमच्या दोघांची पहिली फिल्म आहे खरं, म्हणजे फार कमी लोकांना माहिती आहे, कारण अमेय वाघनी मकरंद अनासपुरे सरांच्या लहानपणीचं काम केलं होतं.
हां. हां. हो.
सो ते माझ्या आईच्या ओळखीमुळे झालं होतं मला, की अरे सीमाचा पोरगा पण करतो. कारण मी लहानपणी अल्फा मराठीवर, अल्फा मराठी होता आधी, झी मराठीच्या आधी, तर अल्फा मराठीवर थरार नावाची एक सिरियल लागायची, ज्याच्यात जयवंत वाडकर सर आणि यतीन कारेकर सर हे पोलीस असतात आणि ते सॉल्व्ह करतात, ते म्हणजे ते असे खूप केसेस सॉल्व्ह करतात.
हं. हो, हो, हो. हं. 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 हां, हां. हं.
त्यातल्या एका एपिसोडिकमध्ये मी काम केलं होतं, मी पहिलीत होतो, ते सुद्धा आईच्या ओळखीमुळेच झालं होतं.
हं, हं.
सुनील बर्वे होते, जे Sunil Barve was very very young then, आणि ते मला किडनॅप करतात असा असा तो एक स्टोरी लाईन होती.
ओ. हां.
तर ते आईच्या ओळखीमुळे झालं होतं. पहिला सिनेमा आईच्या ओळखीमुळे झाला होता.
हं.
अग्निहोत्राच्या वेळेला मी पुण्यातलं महाराष्ट्र कल्चरल सेंटर जे आहे, सुदर्शन रंगमंच, तिथून मी ग्रिप्स थिएटर करायचो. सो तेव्हा आणि आम्ही एक एकांकिका केली होती, मी आणि मृण्मयी देशपांडेनं कॉलेजमध्ये असताना, पोपटी चौकट नावाची, जी आम्ही सवाईला आलो होतो परफॉर्म करायला स्पर्धेत आणि आम्ही जिंकलो होतो.
हं, हं, हं.
सो तेव्हा जरा असं थोडंफार नाव झालं होतं की हे दोघं आहेत, त्यांची एकांकिका चांगली आहे. आणि ते बघून रंगा गोडबोले सर, म्हणजे श्रीरंग गोडबोले सर, त्यांनी आम्हाला ऑडिशनसाठी बोलवलं आणि तिथून एंट्री झाली.
हं. म्हणून अग्निहोत्रमध्ये तुम्ही दोघं होतात का? एक हां, म्हणून तुम्हाला तो ती संधी मिळाली.
हो, एक्झॅक्टली. आम्ही दोघांना एकत्र बोलवलं, दोघांनी एकत्र ऑडिशन दिली, दोघंही एकत्र सिलेक्ट झाले.
आणि मल्टीस्टार कास्ट मालिका होती ती.
होय होय, बापरे,
सगळेच एकापेक्षा एक अ, दिग्गज होते मा- त्याच्यामध्ये. त्यामुळे तो अनुभव तुझ्यासाठी भन्नाट असेल.
करेक्ट. भन्नाट म्हणण्यापेक्षा त्या त्या अनुभवानेच घडवलं. विचार कर, मला मला कुठल्या ऍक्टिंग स्कूलमध्ये जाण्याची गरज आहे का? अग्निहोत्र पहिली मालिका, अजिबात अभिनय येत नाही, आत्ताही काही काही वेळेला जमत नाही, पण थोडाफार जो काही जमतो तो या अनुभवांमुळे आहे. आणि विचार कर, मोहन जोशी सर, Vinay Apte, Sharad Ponkshe, Avinash Narkar sir, Girish Oak sir, ही आणि त्यात आणि यांच्या बरोबरीनं काही काही वेळेला विक्रम गोखले सर, ही नावं, मग शुभांगी गोखले, इला भाटे, सुहास जोशी ह्यांसारखी नावं.
हं. एकापेक्षा एक.
हे एकाच मालिकेत एकाच वेळेला तुला वेगवेगळ्या लोकांचा अभिनय पाहायला मिळतोय.
बरोबर.
तू का चांगला अभिनय नाही शिकणार? म्हणजे यांच्याचमुळे मला असं वाटतं जे काही आवड माझी तयार झाली यांचे किस्से ऐकून किंवा यांचे अनुभव किंवा यांचे सीन्स पाहून, तर मी त्या बाबतीत भयंकर लकी आहे की मी फारच चांगल्या लोकांबरोबर आणि दिग्गज लोकांबरोबर काम करायची मला संधी मिळाली.